नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
महाविकास आघाडीमध्ये विधानसभा अध्यक्षांच्या निर्णयाने कोलाहल, जोरदार विरोध प्रदर्शन. वाडा तालुक्यातील कुडूस बुरुज क्षेत्रासमोर महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी तसेच कार्यकर्त्यांनी आपल्या हातावर काळ्या फिती बांधून व घोषणाबाजी करत जाहीर निषेध व्यक्त केला. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी खरी शिवसेना ही शिंदे गटाचीच आहे असा निर्णय दिल्यानंतर दिल्लीहून लिहून पाठवलेली इंग्रजीमधील स्क्रिप्ट जशीच्या तशी वाचून दाखवली आहे. सत्ताधारी सरकार फक्त वेळ काढूपणा करत आहे, हे सर्व अगोदरच ठरलेलं आहे असा आरोप निषेधकर्त्यांनी केला. IndiaNews28साठी वाडा ब्युरो किरण दुपारे.
काल आपल्या महाविकास आघाडीतर्फे आघाडीचा एक लोकशाहीने गळा दाबला, त्याचा निषेधार्थ इथे आपण जमा झालो आहोत. या घटनाबाह्य सरकारने जे सभापती महोदय आहेत त्या सभापती महोदयांनी जो सुप्रीम कोर्टाचा निकाल दिलेला असताना सुद्धा त्या विरोधात निकाल देऊन सभापतींनी अक्षरशः म्हणजे लोकशाहीला एकदम काळीमा फासण्याचं कार्य केलेलं आहे. आणि या कार्याच्या निषेधार्थ संपूर्ण महाराष्ट्रभर, देशभर याची आज सर्वांनी त्याची नोंद घेतलेली आहे. आणि त्याचा निषेध म्हणून आज आमच्या पुरुष विभागातर्फे या सर्व महाविकास आघाडीचे सर्व जबाबदार पदाधिकारी जमा होऊन निषेध नोंदवित आहेत. हे सर्व.
काल जो निर्णय झाला, विधानसभा अध्यक्षांनी राहुल नार्वेकरांनी एकतर्फी निर्णय घेऊन आणि एखाद्याचा पक्ष, एका मराठी माणसाचा पक्ष आणि त्याची घटना किंवा त्याचा निर्णय जो आहे हा मराठीत नसून हा इंग्लिशमध्ये वाचून दाखवला. इथेच आपल्याला दिसतं की ज्या बाळासाहेब ठाकरेंनी, ज्या आनंद दिघे साहेबांनी त्यांचं आयुष्य या मराठी माणसासाठी वेचलं, या मराठी भाषेसाठी वेचलं, तिथे त्या विधानसभेमध्येच ॲक्च्युली त्याचा गळा घोटण्यात आला, आपल्या मराठी माणसाचा गळा घोटण्यात आला. आम्ही सर्वजण महाविकास आघाडीचे या विभागाचे, या तालुक्याचे सर्व पदाधिकारी, सर्व कार्यकर्ते इथे जमलेलो आहोत. जर अशा प्रकारच्या घटना घडत असतील, या लोकशाही, ज्या लोकशाहीवर आज 75 वर्ष आपला देश चालतोय, या लोकशाहीचा गळा घालण्याचं काम जर अशा घटनामार्फत होत असेल तर भविष्यामध्ये आज ज्यांना जो पक्ष दिलेला आहे उद्या तो त्यांचाही नसेल. अशाच प्रकारची रीत चालू होईल, अशाच प्रकारचं विश्वासघाताचं पर्व चालू होईल आणि जो ही संस्कृती किंवा जो देश आपला विविधतेने नटलेला देश एकात्मतेने चाललेला आहे तो कुठेतरी हुकुमशाहीच्या बाबतीत पुढे जाईल आणि जो आपला मराठी माणूस असो, महाराष्ट्रातला किंवा देशातला कुठलाही पक्ष असो, तो पक्ष जो आहे त्याच्यावरचा विश्वास जो आहे हा जनतेचा राहणार नाही. आणि हा निर्णय घेताना या सगळ्या गोष्टींचा, आपल्या देशाचा विचार करण्याची त्यावेळेस राहुल नार्वेकरांची गरज होती की त्यांनी अशा प्रकारचा विचार करायला पाहिजे होता की भविष्यामध्ये येणारा काळ आहे हा किती वाईट परिस्थितीमध्ये जाईल किंवा इथे कुठल्याही प्रकारची लोकशाही शिल्लक राहणार नाही. आणि आपला देश ह्या निर्णयानंतर असं वाटायला लागलं आहे की कुठेतरी हुकुमशाहीकडे चाललेला आहे. आणि जी घटना जी आहे आपल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला दिलेली आहे, ज्या घटनेवर आज हा देश एकात्मतेने चालतो, तो कुठेतरी भविष्यामध्ये राहणार नाही असं वाटायला लागलेलं आहे. त्यामुळे मी या सर्व घटनेचा कुडूस ग्रामस्थ तसेच या विभागातल्या सर्व कार्यकर्त्यांकडून मी निषेध व्यक्त करतो.
वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांना विनम्र अभिवादन करून माझे विचार मांडतोय. मी प्रथमतः काल दिलेल्या महाराष्ट्राचे अध्यक्ष सभापती यांनी जो नार्वेकर साहेबांनी जो दिलेला निर्णय आहे हा घटनेची पायमल्ली करणारा आहे, लोकशाहीचा गळा घोटणारा निर्णय, याचा निषेध जाहीर करतो वाडा तालुक्याच्या वतीनं. अगोदरच त्यांचे कार्यकर्ते फिरत असताना काय बोलत होते सर्वांना या महाराष्ट्राला माहीत आहे. निर्णय आमच्या बाजूने लागेल, ही मॅच फिक्सिंग अगोदरच झालेली होती. आणि त्या काळामध्ये आम्ही जेव्हा फिरतोय लोकांमध्ये, लोक काय बोलतात आणि ह्या लोकांनाही अपेक्षा होती की न्याय नार्वेकर साहेब अशा पद्धतीने देणार होतं, तर अगोदरच हा न्याय जर दिला असता तरी आम्हाला त्याच्यामध्ये मला वाटतं त्यांनी 3-4 महिने जे घालवले हे लोकांचे घालवलेले आहेत. आणि लोकांच्या मध्ये जेव्हा जाल तुम्ही निवडणुकीच्या काळात, त्या दिवशी लोक तुम्हाला हा न्याय तुमच्या पदरात काय तो देतील. आणि लोकशाही पद्धतीने येणाऱ्या काळामध्ये महाविकास आघाडीचं सरकार नक्कीच येईल, याच्यामध्ये सर्वसामान्य जनतेची ही इच्छाशक्ती आहे की येणाऱ्या काळामध्ये लोकशाहीमध्ये जो पद्धतीने जो न्याय दिलेला आहे तो अत्यंत त्याला शब्दच नाही, पण आम्ही लोकशाहीच्या मार्गाने त्याचा निषेध व्यक्त करतो. वाडा
महाविकास आघाडी, शिवसेना, काँग्रेस, राष्ट्रवादी व इतर आमचे जमले दुसरे पक्ष, आज काल तो जो गेले नार्वेकरांनी जो निर्णय दिलेला होता, त्या निर्णयाबद्दल जो आज निषेध पूर्ण महाराष्ट्राने, पूर्ण देशामध्ये आता निषेध होत आहे. गेल्या शिवसेनेची 2018 ही घटना घटना मान्य होती शिवसेनेची आणि 2019ला यांना या 16 जे आमदार निवडून आले होते त्यांना सगळ्यांना एबी फॉर्म देऊन या शिवसेनेच्या याच्यावर निवडून आले होते. त्यांना आता ही घटना बाह्य दिसायला लागले का? घटना 2018 झालेली आहे, 19ला त्यांनी इलेक्शन लढून पक्षाच्या याच्यावर चिन्हावर निवडून आलेले आहेत आणि आता नार्वेकर जो निर्णय देतो हे घटनाबाह्य निर्णय देतो.
तसेच काल नार्वेकरच्या घरावर जवळजवळ 100 पोलिसांचा बंदोबस्त लागला होता सकाळी. याचा अर्थ पहिल्यांदाच माहीत होता या सरकारला किंवा सर्व कार्यकर्त्यांना हा निर्णय आपल्या विरोधातच जाणार आहे. आणि पहिल्यापासूनच चर्चा होती की हा उद्धव ठाकरे साहेब यांच्या 100% विरोधात जाणार आहे. त्यासाठी आम्ही त्याच्याबद्दल आम्ही काही विषय त्याच्यावर काही नांदला नव्हता. आता जो निषेध करतो, पूर्ण महाराष्ट्रामध्ये जो निषेध होत आहे, याचा आम्ही राहुल.